वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. मूल तालुक्यातील बोंडाळा खुर्द येथे आदिवासी समाज प्रबोधन मेळावा व वीर बाबुराव शेडमाके चौकाचा लोकार्पण सोहळा संपन्न. बोंडाळा खुर्द या ठिकाणी दिनांक चार पाच दोन हजार पंचवीस रोजी रविवारी जयसेवा आदिवासी चौकाचे लोकार्पण सोहळा तसेच समाज प्रबोधन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जयसेवा चौकाचे आदिवासी संस्कृतीनुसार भूमकद्वारा पूजा अर्चा करून लोकार्पण करण्यात आले. त्यानंतर गावात भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात येऊन वीर बाबूराव पुलेश्वर शेडमाके की जय अशा घोषणा करीत मिरवणूक काढण्यात आली होती. त्यानंतर आदिवासींची अस्मिता जागृत करण्यासाठी समाज प्रबोधन मेळावा घेऊन आदिवासी जनतेच्या दिशा आणि दशा यावर वाचा फोडण्यात आली. कार्यक्रमाचे ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून गोंडवाना संग्राम परिषद राष्ट्रीय अध्यक्ष निरंजन मसराम, यवतमाळ हे होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावाच्या महिला सरपंच सोनलताई बांगरे ह्या होत्या. कार्यक्रमाचे उद्घाटन विद्यमान उपसरपंच जगदीश बांगरे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच प्रमुख अतिथी म्हणून शिक्षक वामन टेकाम, प्रसिद्ध व्यापारी नामदेव भरकडे, आदिवासी विकास परिषदेचे जिल्हा संघटक विकास भाऊ शेडमाके, उपसरपंच जितू चुदरी, पोलीस पाटील सुधीर बांगरे, पुरुषोत्तम पोरटे, दिनकर बांगरे, येवताबाई येरमे, पुरुषोत्तम म्हस्के, खुशाल म्हस्के, अंबादास कोहबरे, कराटे मास्टर प्रकाश पंधरे, वसंत येरमे, शंकर नैताम, गणेश नाईक, शामराव बांगरे इत्यादी मान्यवर मंडळी मंचावर उपस्थित होते. मान्यवरांनी आदिवासी जनतेने एकजूट राहून समाजाचा विकास घडवून आणावा अशा प्रकारे मनोगत व्यक्त केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन वामन टेकाम यांनी केले, तर प्रास्ताविक आदिवासी विकास परिषदेचे जिल्हा संघटक विकास शेडमाके यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विकास शेडमाके, चंद्रपूर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.